नमस्कार मित्रांनो, आयुर्वेदिक शेती या यूट्यूब चॅनलमध्ये मी drwaghmare तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, मी आज व्हिडिओ बनवण्याचं मेन कारण असं आहे की आता बघा, हा एप्रिल महिना संपत आलेला आहे आणि आता मे महिना चालू होतोय. एक महिना उन्हाळ्याचा सीझनचा राहिलेला आहे. मध्ये आधी पाऊस पडेल तो भाग वेगळा आहे, पण एक ऋतूनुसार जर आपण बघितलं तर उन्हाळ्याचा हा एप्रिल महिना हा शेवटचा महिना आहे. तर या महिन्यामध्ये आता काही लोकांकडं लागवडी मिलिया डुब्याच्या झालेल्या आहेत. तर त्या लागवडींमध्ये काय झालेलं आहे की साईडची जी बांधावरची किंवा बांधाच्या साईडच्या ज्या 1 2 लाईन किंवा 3 लाईन ह्याची जी ग्रोथ आहे ती ग्रोथ बऱ्यापैकी चांगली दिसते आणि जी झाडं मध्ये आहेत ती सेंटरला त्या झाडांची ग्रोथ कमी दिसते. तर हे असं झालेलं आहे. तर हे का होतं? आता हा जर प्लॉट आपण ठेवायचा म्हटलं तर त्याचं काय होईल? तर बघा, कुठेही तुम्ही गुगलवर सर्च करा किंवा जे व्यवस्थित व्हिडिओ बनवतात, खरी माहिती देतात अशा लोकांचा व्हिडिओ ऐका. ह्याचं लाईफ फक्त 6 वर्षाचा. 6 वर्षानंतर हे झाड आतून कीड पकडतं आणि किडायला लागतं. वर फांद्या तुम्हाला हिरव्या दिसतात, पण हे झाड आतून मात्र पोकळ झालेलं असतं, कीड लागलेली असते. त्याच्यामुळे त्या झाडाच्या मुळ्या पण सडतात आणि उद्या वादळ वाऱ्या आलं की तेही पडणार आहे, नुकसान होणार आहे. तर असे प्लॉट असतील तर त्याला काढून टाकलेलं सगळ्यात उत्तम. आता उत्तम का? मी खरेदी करतो म्हणून तुम्हाला जबरदस्तीने विका म्हणतोय असं नाही. कारण बघा काय झालेलं आहे, हे असे प्लॉट का झाले? कारण आता मी बरंच फिरतो, कारण मी ते माल खरेदी करतो, त्याच्यामुळे माझं जाणं येणं खूप ठिकाणी होतं. जसं की मी तेलंगणाला पण गेलेलो आहे, हैदराबादला पण गेलेलो आहे, कर्नाटकमध्ये पण गेलेलो आहे. त्या एरियातले प्लॉट आणि आपल्या एरियातले प्लॉट खूप मोठी तफावत आहे. कारण आपल्या इकडं काय की ह्याच्यामधून नर्सरीमधून रोपं आणली, आपण लावली, विषय तिथं संपलेला आहे. मग ह्या रोपांची काळजी कशी घ्यायची, ह्या झाडाचं आयुष्य किती आहे, त्याला सांभाळायचं कसं असतं, ह्या गोष्टीचे काहीही माहिती ना त्या शेतकऱ्याला कुणी दिलेली आहे ना शेतकऱ्यांनी कुणाला विचारलेली आहे. लावायचं म्हणून ते लावलेलं आहे. आता काही ठिकाणी लोकांनी काय की बाबा याच्यापासून आपल्याला अनुदान मिळतं, काही लोकांनी अनुदानासाठी केलेलं आहे, हरकत नाही, करा अनुदानासाठी, का मिळतं तर घेणं आवश्यक आहे. पण ती लागवड करत असताना ज्या चुका झालेल्या आहेत त्या चुका काय आहेत, ह्या चुका मी फील्डवर फिरतो, माल खरेदी करतो, शेतकऱ्यांबरोबर माझं जाणं येणं शेतकऱ्यांकडे होतं. बऱ्याच गावामध्ये मी फिरलेलो आहे, महाराष्ट्रामध्ये प्लॉट काढलेत, गुजरातमधले काढलेत, कर्नाटकमधले काढलेले आहेत. तर हे ज्या वेळामध्ये मी फिरत असतो त्या वेळामध्ये माझ्या निदर्शनास आलेली गोष्ट अशी की आपल्या महाराष्ट्रामध्ये कित्येक प्लॉट असे आहेत की 8 बाय 10 वर लागवड आहे, 10 बाय 10 वर लागवड आहे. परत काही ठिकाणी तर अशी कंडिशन आहे की 1 एकरमध्ये हजार हजार झाडं लावलेली आहेत. मग 1 एकरमध्ये 1000 झाडं बसतात कधी हो? ज्या वेळामध्ये तुम्ही 5 बाय 5 वर लागवड कराल त्यावेळेसच ती 1000 झाडं बसणार आहेत. मग एवढ्या जवळ झाडं लावून त्याची ग्रोथ तुम्ही 10 वर्ष ठेवा, 20 वर्ष ठेवा, काहीही होणार नाही.
कारण त्याची वाढ होणार नाही. ते तसले प्लॉट कुणी म्हणजे 5 वर्ष जरी झालं तरी त्याची गोलाई 8 ते 10 इंचाच्या पुढे गेलेली नसते. खूप सारे प्लॉट मी बघितलेले आहेत. आणि मग शेवटी शेतकरी वैतागतो आणि शेतकरी काय म्हणतो की अरे याला ठेवून पण काय उपयोग नाही, याची ग्रोथ पण होत नाही. आणि त्या वेळामध्ये त्याच्या हे लक्षात येतं की बाबा आपण हे किती दिवस झालं हे रान आपण त्याच्यासाठीच आपण वाया घालवलेलं आहे, तर त्याचा उपयोग नाही. तर याचं बराबर एक मेजरमेंट आहे, त्या मेजरमेंटमध्ये त्याची लागवड झालेली असणं आवश्यक आहे, तर याच्यामधून पैसा मिळणार आहे. मी का शेतकऱ्यांना कंटिन्यू सांगत असतो की तुम्ही मिलिया डुबियाची लागवड करा, तर ह्याचं जे कारण आहे ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला आवर्जून सांगणार आहे. आणि इथून पुढे शेतकऱ्यांविषयी मी असे व्हिडिओ बनवणार आहे की शेतीमधून शेतकऱ्यांना का परवडत नाही किंवा शेती सोडून काय करावं, इथपर्यंत शेतकऱ्यांना का विचार करावा लागतो, तर नेमकं आपलं शेती करत असताना चुकतं कुठं. इथून पुढं काही व्हिडिओ आतापर्यंत माझे तुम्ही व्हिडिओ बरेच पाहिलेले आहेत की ते फक्त milya dubia, परत आयुर्वेदिक शेतीवर औषधी वनस्पतींविषयीचे व्हिडिओ आहेत. एक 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 व्हिडिओ मी तो टाकलेला आहे आणि व्हिडिओ आवडतात लोकांना, लोकांचं सहकार्य मिळतं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद देते. आणि आता इथून पुढे मी शेतीविषयी थोडेसे व्हिडिओ असे टाकणार आहे की शेतीमध्ये तुम्ही काय पिकवायला पाहिजे. आज आपल्याला शेतीमधून जर पैसे होत नाही तर त्याचं मेन कारण काय आहे, दुसऱ्याला दोष देण्यापेक्षा आपल्याकडून काय चुकतं का किंवा आपण काय करायला पाहिजे, ह्याच्यामध्ये जेवढं मला समजतं तेवढ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर नेक्स्ट व्हिडिओची वाट बघा, मी आवर्जून खूप छान व्हिडिओ बनवणार आहे जेणेकरून तो तुम्हालाही आवडेल. सगळं तुमच्यातलंच आहे, तुम्हाला माहिती आहे, त्याच गोष्टी मी सांगणार आहे, पण त्या वेगळ्या पद्धतीने मी ते सांगणार आहे. आणि milya dubia हा विषय मी घेतो, त्याचं मेन कारण काय आहे तेही त्या व्हिडिओमधून तुम्हाला लक्षात येईल. आणि जाता जाता फक्त एवढंच सांगेन की जर कुणाकडं असे प्लॉट असतील तर लवकरात लवकर, किंवा चांगले प्लॉट आहेत बाबा ज्यांचे लागवडी चांगले केलेले आहेत आणि प्लॉट खूप छान आहेत, तर अशा सर्व लोकांनी ज्यांना ह्या वर्षी प्लॉट काढायचे आहेत अशा लोकांनी आवर्जून मला कॉल करा. मी इथं माझा नंबर दिलेला असतो नेहमी, त्या नंबरवर तुम्ही मला फोटो व्हिडिओ पाठवा आणि त्या नंबरवर कॉल करून आपल्या व्यवहाराच्या काही गोष्टी आपल्याला बोलता येतील. तर आतापर्यंत जसं चॅनलला साथ दिलेली आहे मित्रांनो, इथून पुढं तुमच्या आवडीचा विषय असणार आहे आणि खूप चांगले व्हिडिओ मी बनवणार आहे, तर त्या व्हिडिओसाठीही सहकार्य करा. माहिती बराच वेळ तुम्ही ऐकली त्याबद्दल मी तुमचा खूप तुमचे आभार मानतो. खूप खूप धन्यवाद.